हाय फ्रेंड्स, मी सोनिया, तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत कैरीचा मेथांबा. तर सर्वप्रथम साहित्य बघून घेऊयात. इथे 1 चमचा मी मोहरी घेतली, राई, त्याच्यानंतर 1 टेबलस्पून मेथीदाणे. मेथीदाणे जरा जास्तच लागतं कारण की मेथांबा म्हणजेच मेथीदाणे वापरून करतात म्हणून. त्याच्यानंतर एक मोठं बाउल भरून कैरी घेतली आहे. त्याच्या आधी साल काढले, स्वच्छ धुवून घेतली, साल काढले आणि त्याच्यानंतर अशा मध्यम आकाराच्या फोडी केल्या. 5 कैऱ्या घेतलेल्या आहे मोठ्या साईजच्या, एक मोठा बाउल भरून. ठीक आहे, अशा पद्धतीने त्याच्या फोडी करायच्या, आतली कोय काढून घ्यायची. हिंग, हळद, लाल तिखट, मीठ आणि 1/4 वाटी गूळ. आता हे जे प्रमाण आहे हळद, लाल तिखट आणि मिठाचं, हे मी तुम्हाला कृती करताना सांगते. कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तर ते तेल आधी आपण व्यवस्थित तापवून घेणार आहे. ते आपण मोहरी टाकून चेक करत राहायचं की तेल तापलं आहे का, नाही तापलेलं तर ते तेल कडकडीत होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं आहे तर आता आपण टाकणार आहे मोहरी. सर्वप्रथम मोहरी टाकणार आहे. मोहरी थोडीशी जास्त घ्यायची, 1 टेबलस्पून, आणि छानसुद्धा लागते. मोहरी छान तडतडायला लागली की घालणार आहे आपण हिंग. हिंग अर्धा चमचा म्हणजे अर्धा टेबलस्पून. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट तेलातच टाकायचं आणि लगेच कैरी टाकायची. आता परतून घ्यायचं. लाल टाकल्याने काय असतं की छान खमंग फोडणी तयार होते, छान फोडणी बसते. आता आपण टाकणार आहे मेथी दाणे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर टाकणार आहे हळद, अर्धा चमच्याला थोडंसं कमी, लाल तिखट 0.75 चमचा आणि स्वादानुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून म्हणजे व्यवस्थित करून घेणार आहे आपण मिक्स. आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून मंद आचेवरती त्यानंतर 10 ते 15 मिनटं व्यवस्थित कैरी शिजवून घेणार आहे, जोपर्यंत कैरीला पाणी सुटत नाही तोपर्यंत. आणि प्रॉपर शिजली पाहिजे कैरी.
इथे कैरी व्यवस्थित शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कैरीला पाणीसुद्धा सुटलं आहे. तर आता आपण घालणार आहे गूळ. तर मी गूळ पावडर वापरली इथे पाऊण वाटी. हे मिक्स करून घ्यायची आणि कैरीला परत याच्यामध्ये व्यवस्थित थोडंसं शिजू द्यायचं, जवळपास 4 ते 5 मिनटं. गुळाचा पावडर असल्याने गूळ पटकन वितळतो. सो फ्रेंड्स, इथे आपला मेथांबा तयार आहे, कैरीचा मेथांबा, आणि अप्रतिम कलरसुद्धा आलेला आहे, सुगंधसुद्धा खूप छान येतो आहे आणि टेस्ट तर विचारूच नका. <laughs> तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये आणि मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.